नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघूया महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी इतिहास या विषयासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण टॉपिक्स कोणते आहे, ज्यामधून हमखास आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न नक्कीच पाहायला मिळणार. महाराष्ट्र सेट इतिहास विषयामध्ये आपल्याला टोटल 10 युनिट्स अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहे आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की हे जे महाराष्ट्र सेट एक्झाम आहे जे 7 एप्रिल 2024ला होणार आहे, या एक्झाम जी आहे लास्ट ऑफलाईन पद्धतीने होणारी ही एक्झाम आहे आणि या समोर सेट एक्झाम सुद्धा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्यामुळे या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला आपलं 100% द्यायचं आहे, जेणेकरून हे एक्झाम आपण टार्गेट करू आणि पुढच्या वर्षी बघा सिलेबस सुद्धा चेंज होणार आहे, त्यामुळे यावर्षी आपल्याला आपला 100% द्यायचा आहे. सो त्या अनुषंगाने आपण बघूया असे कोणते महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहे ज्यामधून 100% आपल्याला प्रश्न जे आहे ते येताना दिसून येईल. सो युनिट 1 बघा, टोटल 10 युनिट्स आहेत, त्यापैकी युनिट 1 मध्ये आपल्याला सोर्सेस करायचा आहे. मग ते पुरातात्विक स्रोत असो, साहित्यिक असो, विदेशी विवरण असो, 100% प्रश्न तुम्हाला नक्की दिसून येईल. नवपाषाण काळ, ताम्रपाषाण काळ, महापाषाण काळ दक्षिण भारतातील हे 100% विचारतात. सिंधू घाटी सभ्यता, वैदिक सभ्यता 100% लास्ट इयर सुद्धा प्रश्न 23 मध्ये आलेलं, 21 मध्ये सुद्धा सेम प्रश्न आलेला आहे. जैनिझम आणि बुद्धिझम दरवेळेस आपल्याला या टॉपिक मधून प्रश्न दिसून येतात आणि वारंवार येतात. ठीक आहे, या धर्मांवर प्रश्न नसेल तर बौद्ध संगीती, जैन संगीती कुठे आयोजित झाल्या अशा प्रकारचे सरळ प्रश्न असतात. इंडो रोमन व्यापार आहे, 16 संस्कार, मेगस्थनीसचे विवरण, प्रमुख बंदरगाह, एन्शियंट टाइम पिरियडचे सगळेच प्रमुख बंदरगाह आपल्याला अभ्यासायचं आहे. गुप्त शक संवत काय आहे, गुप्तकालीन शिक्के, प्रशासन व्यवस्था विचारतात. सातवाहनकालीन प्रशासन आहे, पल्लव कला आहे, वाकाटकांची मंदिर स्थापत्य कला आहे, अजिंठा लेणी आहे, चोल मंदिर स्थापत्य कला आणि परमार स्थापत्य कला मोस्ट फेवरेट टॉपिक याला समजा. सोबतच महाराष्ट्र सेट इतिहास या विषयातून टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट कोर्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि लक्षात घ्या, हा 100% गॅरंटेड आपला कोर्स आहे, ज्यामध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळणार. डेली आपल्याला क्लासेस जे आहे 5 PM ला history साठी कंडक्ट होत असतात. सध्या आपले क्लासेस ॲपवर सुरू आहे, सो that's why आपल्याला ग्लोबल ऑनलाईन ॲपसुद्धा डाउनलोड करणं आवश्यक आहे आणि या क्लासची लिंक आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवर प्रोव्हाइड केली जाते. सोबतच व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रम 10 युनिटमध्ये डिवायडेड आहे. सो टोटल 10 युनिटला धरून आपल्याला व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड केले जातात. संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स आहे, तर संपूर्ण अभ्यासक्रमात 10 युनिट आपल्याला प्रोव्हाइड केले जातील थेरी. या व्यतिरिक्त क्लासचे ज्या PDFs आहेत त्यासुद्धा आपल्याला प्रोव्हाइड होणार. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच PYQ सुद्धा अवेलेबल आहे. सरावासाठी MCQs आहे आणि वीकली टेस्टमध्ये 2 टेस्ट आपल्याला प्रोव्हाइड करण्यात येईल.
सरावासाठी MCQ मध्ये टोटल 10 युनिट वाईज MCQ दिलेले आहे, जेणेकरून आपलं प्रॅक्टिस होईल. वीकली टेस्टमध्ये आपण बघतो बुधवारला एक टेस्ट आणि शनिवारला एक टेस्ट मिळेल, जेणेकरून जे आपण थेरी थ्रू पार्ट कंडक्ट करीत असतो ते MCQ through आपले प्रॅक्टिस होणार. याकरिता आपण नवीन बॅच 15 जानेवारीपासून सुरू करीत आहोत. सो ह्या 15 जानेवारीच्या बॅचला जॉईन करण्यासाठी हे नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि फीस मात्र 10,000 आहे. यावर 20% डिस्काउंट आपल्याला मिळेल. आणि सोबत लक्षात घ्या 8,000 मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर 1, म्हणजे पेपर 1 पेपर 2 सोबत फ्री ऑफ कॉस्ट आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर आपल्याला दिसून येतात आणि हे दोनही पेपर या थ्रू आपले कंप्लीट होईल. युनिट 2 मध्ये बघा सिकंदरचं आक्रमण, मौर्य साम्राज्य, Satavahana, Kushan, Sangam literature very very important, वास्तुकला जे आपल्याला दिसून येते गांधार, मथुरा, अमरावती शैली यांवर प्रश्न नक्कीच असेल. आणि गुप्त वाकाटक काळ 100% शॉर्ट शॉर्ट प्रश्न आहे. यामध्ये गुप्तकालीन सिक्के असो किंवा मंदिर स्थापत्यकला असो प्रश्न विचारले जातात. वाकाटक काळ आहे, हर्षवर्धनकालीन प्रशासन व्यवस्था सध्या रिसेंटली हा टॉपिक आपल्याला विचारताना दिसून येतात. युनिट 3 छोटा आहे है ना, कारण जे शासकांचा आपण अभ्यास करीत असतो ते अत्यंत छोटे छोटे आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये पश्चिमी चालुक्य वंश, राष्ट्रकुटा, पल्लव, चोल, बंगालचे पाल, गुर्जर प्रतिहार आहे, ब्राह्मण. बघा 23चा प्रश्न शैववाद याला धरून आलेला आहे, सो याला IMP करा. हा प्रश्न 100% 23 मधून निघालेला आहे, सो समोरही नक्कीच आपल्याला शैववाद आणि वैष्णववाद याविषयी प्रश्न दिसून येईल. जेव्हा आपण मिडिवल हिस्ट्रीला स्टार्ट करूया तेव्हा दिल्ली सल्तनत हा टॉपिक पूर्ण करा. मग गुलाम वंश असो, तुघलक असो, खिलजी असो, लोधी असो किंवा सय्यद असो, सगळेच करायचं आहे. जसं आपण मुघल साम्राज्याविषयी बघतो तर मुघल साम्राज्यामध्ये आपल्याला 1526 म्हणजे बाबरपासून हुमायूं झाले, सूरवंश मधात येणार, सो सूरवंश अभ्यास करूया. अकबर, औरंगजेब म्हणजे 1707 पर्यंत आपण 1526 पासून 1707 पर्यंत अभ्यास करणार. ओके, आणि त्यानंतर 1707 पासून 1857चा उठाव, ठीक आहे, म्हणजे 1857 पर्यंतचा सेकंड टाइम पिरियड म्हणजे उत्तरवर्ती शासकांना अभ्यास करा. Vijayanagar Bahmani 100 sure short question आहे. मराठ्यांचा उद्भव आणि शिवाजी महाराजांद्वारे जे स्वराज्य स्थापन झालेले आहे ते आपल्याला बघायचं आहे. युनिट 5 मध्ये जी आपण दिल्ली सल्तनत, मुघल प्रशासन यांचा अभ्यास आपण करणार आहोत, ज्यामध्ये सल्तनतकालीन प्रशासन कसं होतं, ज्यामध्ये 3 प्रकारे केंद्रीय, प्रांतीय आणि स्थानीय प्रशासन अभ्यास करणार आपण. शेरशहा आणि त्यांचे प्रशासन, मुघल प्रशासन बघूया, केंद्रीय आणि स्थानीय, सोबतच विजयनगरमध्ये जी आयंगर नायंगर व्यवस्था आहे ते नक्कीच अभ्यास करून जावे. ओके, क्वेश्चन 6, सुफी सिलसिले. आता 21 आणि 23 मध्ये सुफी सिलसिले नाही, पण 2020चा पेपर किंवा या पूर्वीचं जे प्रिव्हियस PYQ बघणार ना, त्यामध्ये सुफी सिलसिले मोस्ट फेवरेट टॉपिक विचारलेला आहे. भक्ती आंदोलनामध्ये शैववाद, वैष्णववाद, शक्तिवाद, स्किप करू नका, 23चा प्रश्न इथून आलेला आहे. इंडो इस्लामिक वास्तुकला, क्षेत्रीय वास्तुकला हा सुद्धा टॉपिक महत्त्वपूर्ण आहे. सो हे सुद्धा विचारले जातात. नंतर आपण अँग्लो मराठा वॉर्स आहे, ठीक आहे. बक्सारचं पहा, मैसूर युद्ध, रघुजी भोसले असो, निजाम असो, मैसूरचं राज्य असो, बक्सर असो, पिट इंडिया ऍक्ट असो, रेग्युलेटिंग ऍक्ट, चार्टर ऍक्ट, हे सगळंच आपल्याला अभ्यास करायचा आहे. यानंतर सरळ युरोपियन कंपनीचं आगमन करा, ज्यामध्ये पोर्तुगीजांपासून फ्रेंचपर्यंत अभ्यास करायचा आहे. 1857चा उठाव करा. ईस्ट इंडिया कंपनी यांना कशा प्रकारे स्थापन होतं पहा. रेग्युलेटिंग ऍक्टपासून राणीचं जाहीरनाम्यापर्यंत शुअर शॉर्ट आन्सर आपल्याला टॉपिक कव्हर करून घ्यायचा आहे. नंतर 1909 पासून 1935 पर्यंत सरळ करून घ्या, ठीक आहे. हे हमखास विचारले जाणारे टॉपिक आहे, सो याला नक्कीच करा. या व्यतिरिक्त आपण 15 जानेवारीपासून आपली बॅच सुरू करीत आहोत. सो 15 जानेवारीच्या आपल्या बॅचला जे आहे ना जॉईन करा, ओके, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपण टार्गेट करू शकतो आणि 100% रिझल्ट जे आहे ते आपल्याला नक्कीच मिळेल. यासाठी ऑफिशियल नंबर्स बघा, स्क्रीनवर विजिबल आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर जे आहे महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 2 इतिहास या बॅचला जॉईन करा, कारण इतिहास या विषयासोबत पेपर क्रमांक 1 हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. It mean दोनही पेपरचा आपला संपूर्ण अभ्यास होणार. या व्यतिरिक्त व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you so much.